अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. बघा आता प्रत्येक गृहिणीची एक समस्या आहे, ती म्हणजे माझी मुलं ऐकत नाहीत आणि नवरा देखील ऐकत नाही. मग आजचा हा व्हिडिओ त्याच्याशीच संबंधित आहे. मग हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता नक्कीच पहा. बघा आता अगदी मुलं सध्याच्या काळामध्ये जास्तच हट्टी आणि चिडचिडपणा करतात. प्रत्येक घरात ही एक समस्या बनली आहे. तुमच्या घरातील सर्व समस्या दूर होण्यासाठी हा अनुभव सिद्ध उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. घरातील प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी सक्षम ठरणारा हा उपाय आहे. फक्त काय करायचंय, जेवणात ही एक गोष्ट टाकायची आहे आणि तुमची प्रिय व्यक्ती तुमच्या प्रत्येक गोष्टीचे पालन करेल, तसेच चुकीच्या संगतीपासून देखील दूर राहील. साधा आणि सोपा असा हा उपाय आहे. काही मेहनत देखील करावी लागणार नाही आणि विशेष म्हणजे याला एक रुपयाचा सुद्धा खर्च नाही. असा हा साधा सोपा उपाय आहे. उपाय केल्यानं मुलाचं व नवऱ्याचं तुमच्याशिवाय पानसुद्धा हलणार नाही. कोणतीच गोष्ट तुम्हाला विचारल्याशिवाय ते करणार नाही. तर मग कोणती आहे ही वस्तू, त्याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. बघा आता हा जो उपाय आहे अतिशय साधा सोपा उपाय आहे. हा उपाय तुम्ही मंदिरात करू शकता किंवा घरी शिवलिंग असेल तर घरच्या घरीही करू शकता. तर महादेवाची पूजा करताना आपण जे काही महादेवाला अर्पण करतो, मग ते दूध असो, पाणी असो, तांदूळ असो किंवा फळ असो, पूजा केल्यानंतर काय करावे लागेल तर काळजीपूर्वक ऐका. थोडेसे काळे तीळ घ्यायचे, महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. ते अर्पण करताना श्रंभेश्वर महादेवाचे स्मरण करायचे आहे. नाव नीट ऐका, श्रंभेश्वर महादेव. श्रंभेश्वर महादेवाच्या नावाने शिवलिंगावर थोडेसे काळे तीळ व्हायचे आहेत. मग शिवलिंगावर जल अर्पण करावे आणि हे करताना मात्र तीळ खाली पडू द्यायचे नाही, याकडे लक्ष द्या. म्हणून हळूच पाणी अर्पण करा. श्रंभेश्वर महादेवाचे स्मरण करत ते अर्पण करा. त्यानंतर दोन काळे तीळ काढून हातात घ्या. उचलल्यानंतर तुम्ही महादेवाला अशी प्रार्थना करा की मी हे काळे तीळ औषध म्हणून घेत आहे. माझ्या कुटुंबामध्ये आनंद असू द्या, माझ्या घरातील सर्व समस्या दूर होऊ द्या, माझी मुलं चुकीच्या संगतीत आहेत, माझे पती चुकीच्या संगतीत आहेत, त्यांना वाईट सवय लागल्या आहेत, अशा सर्व समस्या दूर होऊ द्या.
आणि तुमचा कृपा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहू द्या, अशी मनोभावे आपल्याला प्रार्थना करायची आहे. प्रार्थना केल्यानंतर तुम्ही ते काळे तीळ घरी घेऊन या. आता काय करायचं आहे तर हे काळे तीळ त्यांच्या अन्नामध्ये मिसळून द्या. त्या व्यक्तीला म्हणजे नवऱ्याला किंवा मुलांना खायला द्या. तसेच काळे तीळ तुम्ही चहामध्ये, दुधामध्ये देऊ शकता आणि हे तीळ पाण्यात मिसळून देखील देऊ शकता. हे काळे तीळ कशातही मिसळून देऊ शकता. तुमची समस्या काही असो, तुमची कोणतीही अडचण आली तरी बघा शंभेश्वर महादेवाच्या नावाने ती नक्कीच निघून जाईल. तर ही समस्या परत कधीच होणार नाही. तुमच्या संपूर्ण कुटुंबात सुख समृद्धी येईल आणि महादेवाचा आशीर्वाद सदैव तुमच्या व कुटुंबाच्या पाठीशी राहील. तर दुसरा उपाय तो तुम्हाला शनिवारी करावे लागेल. खूप छोटे काम करावे लागेल, यामुळे तुमचे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न आणि समाधानी राहतील. तर काय करायचं आहे, नीट लक्षपूर्वक ऐका. जीवनात पूर्वज असतील तर कुटुंबात कोणत्याही अडचणी येत नाहीत. उलट ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आपले सर्व कामे लवकर होतात. सर्वप्रथम तर बघा, जीवनात पैशाची कमतरता असेल आणि कुटुंबात दुःख असेल तर हा उपाय नक्की करा. आपल्या घरामध्ये पैसा आला तर आनंद येतो. तुम्हाला काय करायचे आहे की शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे व तुमच्या पितरांना आनंद मिळावा म्हणून ही एक गोष्ट करा. तर पहिली गोष्ट म्हणजे शनिवारी स्टीलच्या भांड्यात शुद्ध पाण्यामध्ये दोन चमचे कच्चे दूध घालून पिंपळाच्या झाडाच्या मुळामध्ये ते अर्पण करा आणि ओम महालक्ष्मी नम ओम महालक्ष्मी नम या मंत्राचा सतत जप करायचा.
म्हणजे ते मागे नाही झाले.
असे केल्याने तुमच्या जीवनात महालक्ष्मी वास करते आणि धनाची कधीच कमतरता भासत नाही आणि तुमचे पूर्वजही तुमच्यावर खुश राहतील.
दोन, तीन, चार.
आता दुसरी गोष्ट म्हणजे पिंपळाच्या झाडात गोल मातीचा दिवा जो आहे तो आपल्याला आवर्जून मोहरीच्याच तेलाचा लावायचा आहे. बघा, तुम्ही भगवान विष्णूसाठी गोल मातीचा दिवा लावायचा आहे. तसेच त्याच वेळी तुम्ही पिंपळाच्या झाडाला हात लावा आणि तुमची जी काही इच्छा असेल, जी कोणती मनोकामना असेल ती सांगा. पिंपळाच्या मुळामध्ये मुंग्यांसाठी थोडीशी साखर, रवा देखील ठेवा, साखरदान ठेवा, अगदी एक चमचा ठेवा आणि परत घरी या. यामुळे तुमचे पित्र खूप आनंदी होतात आणि या उपायामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. पितरांशी संबंधित अनेक समस्या, रोग सर्व काही निघून जातं. घरामधील भांडणं थांबतात, यामुळे घरामध्ये पैसा येऊ लागतो. शनिवारी अशाच प्रकारे फक्त तांदळाचा वापर करायचा आहे. तुम्ही अर्धी वाटी तांदूळ घेऊ, फक्त ते अर्धे घेऊ नका, साबूत असे तांदूळ घ्या. तांदूळ अखंड असल्याची खात्री करून घ्या. कच्चं तांदूळ घ्यायचं आहे. एक चिमूटभर काळे तीळ, त्याबरोबर भाताचे धान्य घ्यायचे आहे. ते कोणत्याही दुकानात कुठेही उपलब्ध होते, कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानात सहज उपलब्ध होतं. तर काय करायचं, हे धान्य एक वाटी घ्या. अकरा वाजेपर्यंत घरातील सर्व लोक जागे आहेत तोपर्यंत झोपायला जात नाहीत तोपर्यंत हा उपाय करू नका. तुम्हाला घरातील प्रवेशद्वाराच्या बाजूला डाव्या बाजूला एक वाटी ठेवून द्यायची आहे. झाकण काढून बाजूला ठेवा.
ही वाटी प्रदोष काळात न ठेवता रात्री सर्वजण घरी आल्यावर अकरा नंतर सगळे झोपायला गेल्यावर ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्नान वगैरे करून महादेवाच्या मंदिरात जावे लागते. घरातील तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन तांब्यात त्यात आपल्याला चिमूटभर काळे तीळ देखील टाकायचे आहेत. त्या पाण्यामध्ये तांदळाचे धान्य, भाताचे तुकडे टाकावे. ही भाताची वाटी घ्या आणि आपल्याला हे शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम हा जप करायचा आहे. या भातांना तिन्ही गोष्टीपैकी दोन दोन दाणे द्यायचे आहेत. म्हणजे तुम्हाला तांदळाचे दोन दाणे उचलावे लागतील, तिळाचे दोन दाणे उचलावे लागतील आणि भाताचे दोन दाणे उचलावे लागतील. हे धान्य तुमच्या घरी घेऊन यायचे आहे. आता त्यानंतर बघा, सर्व हे जे धान्य होतं ते आपल्याला काय करायचं आहे, एका लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायचे आहे. नंतर आपल्या तिजोरीत असलेल्या ठिकाणी किंवा मग जिथे तुमचा व्यवसाय असेल तिथे दुकान, ऑफिस, त्या ठिकाणी तुम्ही हे ठेवू शकता. हा उपाय केल्यानं बघा तुमच्या घरामध्ये कधीही आर्थिक अडचणी भासणारच नाहीत आणि तुमच्या हाती प्रत्येक कामात घवघवीत यश प्राप्त होईल, घरात महालक्ष्मी वास करेल. हा एक अतिशय सुंदर असा उपाय आहे. या उपायाने नक्कीच पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.